माणसं आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व तमाम शेतकरी बांधवांना माझा मानाचा मुजरा. मी आबा पावशे, शेतकरी बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. दोन महिन्यापासून मी विविध प्रकारचे व्हिडिओ बनवून माझ्या यूट्यूब चॅनलवर टाकत आहे. महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांनी सबस्क्राईब केले आहेत, सदस्य झाले आहेत. सबस्क्राईब आणि सदस्य हा एकच शब्द आहे असतोय. सबस्क्राईब या ठिकाणी क्लिक केलं किंवा सदस्य या ठिकाणी असं क्लिक केलं की आपण माझ्या चॅनलचे सदस्य होत आहे. आणि साईटला एक बेल आयकॉन असते, त्या बे घंटीच्या ठिकाणी असं क्लिक केलं की तुम्हाला पुढील व्हिडिओ बनवलेले त्याच्या सर्व सूचना मिळतात. तर आज माझा कॅमेरामन नाही या ठिकाणी, मी बागेत एकटाच आहे, त्यामुळे सुरुवातीचा व्हिडिओ मी सेल्फी मोडमध्ये बनवत आहे आणि नंतर माझा मुख्य उद्देश काय आहे त्याचा व्हिडिओ बनवत आहे. मी आज माझ्या केळी बागेमध्ये आहे आणि केळी बागमध्ये मी आज माझी बाग कटिंग झाली आहे आणि त्यानुसार मी आता खोडवा पीक नियोजन करत आहे. मी पाठीमागं तुम्हाला एका व्हिडिओत सांगितलं होतं, खोडवा पिकाचे सर्व व्हिडिओ मी या ठिकाणी अपलोड करणार आहे, कुठली ट्रीटमेंट दिली, काय केलं. आणि आता हा खोडवा पीक मी धरत असताना मला एक किलो अत्यंत सशक्त आणि एकदम सुदृढ असं पिलू मिळालेलं आहे. त्याचं मी विस्तृत वर्णन या व्हिडिओत करणार आहे आणि व्हिडिओ आपण संपूर्ण बघा हे आपणास विनंती करत आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्कीच आपल्याला खोडवा पिकाचं पील, सशक्त पील म्हणजे काय, त्याचं लक्षण असतं, हे सर्व माहिती मी या पुढील व्हिडिओ व्हिडिओ देत आहे. हे झाड कटिंग होऊन जवळजवळ आज वीस दिवस झालेले आहेत. पहिले चार ते पाच पील असे असतात की ते वारंवार कटिंग झालेले असतात, अशा पद्धतीनं नीट बघा. आणि यातलं एकही पिलू या ठिकाणी आपल्याला धरायचं नाही, याची डॉटर धरायची आहे. आणि हे पील आपण बघून बघून घ्या, अत्यंत इतकं चांगलं पिलू या ठिकाणी मला मिळालेलं आहे. हे याचं लक्षण पहिलं सांगतो तुम्हाला, तलवारीसारखी पानं आणि हा शेंडा पोगा बघा कसा चालतो याचा. आणि हे दुसरं पान हे बघा, आता हे पील साधारण एक दोन तीन चार आणि पाच पानावरचं पील आहे. आणि हे साधारण एक वीस ते पंचवीस वीस दिवसाचं पील आहे. वीस दिवसात ते इतकं खूप पील, इतकं निरोगी या ठिकाणी पील आलेलं आहे. कारण हे झाड पहिलं तुम्हाला झाड दाखवतो, कटिंग झालेलं झाड बघून घ्या. हे झाड अशा पद्धतीनं, आता ह्या झाडाची परिस्थिती अशी आहे, जवळजवळ ही पानं अशी वाळून चाललेली आहेत आणि एक चार पाच ते सहा पानं या ठिकाणी आहेत. ही पानं मी आता अजून अद्याप एक पंधरा ते वीस दिवस कट करणार नाही, कारण या सर्व या सर्व झाडाचं काय असतंय, या जी आपण पहिल्यापासून या ठिकाणी याला जी खतं दिलेली आहेत ती या बुडातून याची एक लिंक असते या पिलापर्यंत, तर या पिलाला असं सशक्त या ठिकाणी होण्यासाठी ते मदत करत असते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपले खोडवा पीक हे धरत असताना असं पील निवडा की हे अत्यंत सदृढ आणि सशक्त पील आपण धरा. शक्यतो पहिले चार पिलातलं पील आपण धरू नका. पाचवं या ठिकाणी मी पील पकडलेलं आहे आणि हे पील एकदाही मी या ठिकाणी कटिंग केलेलं नव्हतं. याचे सर्व साईज बघून घ्या तुम्ही, हे बुंदा साईज अशा पद्धतीची आहे आणि याला शायनिंग पण अशी आहे की एकदम अशी पानं तलवार टोकदारी स तलवारीसारखी टोकदार आहेत.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात तसं या पिलाचं वर्णन आहे. अतिशय चांगलं आणि सशक्त आणि सदृढ पिल या ठिकाणी मला या बागेत मिळालेलं आहे. हे पिल भविष्यात जाऊन अत्यंत याला चांगल्या पद्धतीचा घड येणार आहे. आणि आपण जसं खोडवा पिकाला पुढं वे वेळोवेळा स्टेटमेंट देत जातो आणि चांगल्या पद्धतीत ट्रीटमेंट देतो तसं हे पिल आता सदृढ होणार आहे. नवीन बऱ्याच शेतकऱ्यांना माहितीच नसतं की पील नेमकं कसं धरायचं, काय करायचं. आपल्या महाराष्ट्रात बरेच शेतकरी केळी या पिकाकडे वळलेले आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नाही पील कसं धरायचं, झाड कटिंग झाल्यानंतरच धरायचं का अगोदर धरायचं. तर मी अशा पद्धतीने माझी झाडं बऱ्यापैकी नव्वद टक्के कटिंग झालेले आहेत. वाळलेले पाले काय थोडेफार ओले पाले आहेत ते सर्व असे मी या ठिकाणी कट करून टाकलेले आहेत. आणि मध्यभागी पील धरण्याचा मी बऱ्यापैकी प्रयत्न केलेला आहे. हे पण पील बघून घ्या, अशी तलवारीसारखी टोकदार पिल आपण आपल्या बागेत निवडा. याचा आपल्याला भविष्यात जाऊन चांगला उच्च प्रतीचा घड मिळणार आहे. आणि आपल्या बागेत नेहमी स्वच्छता ठेवली पाहिजे. जर बाग स्वच्छ असेल तर डास, वेगवेगळे जीवजंतू या ठिकाणी आपल्याला बसलेले दिसणार नाहीत. अशा पद्धतीने कुठलीही पिलं बघा, एक समान वाढीची पिलं मी या ठिकाणी पकडलेली आहेत आणि अत्यंत तलवारीसारखी पिलं पकडलेली आहेत. आपण अशा पद्धतीने पिलं पकडा, जेणेकरून पहिले कटिंग केलेली पिलं आपण धरू नका. आज मी आपल्याला व्हिडिओमार्फत एवढीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. कोणाला काही शंका असल्यास माझा यूट्यूब चॅनलवर जा आणि त्या ठिकाणी माझा नंबर आहे, आपली शंका आपण विचारू शकता. धन्यवाद, नमस्कार.